मैदान क्रमांक 1 वर यायचं आहे. या अनिकेत पाटील, आपलं देखील हार्दिक स्वागत.
हॅलो, अरे मधली गेट जो पब्लिक आहे बाजूला काय करतो मधले पब्लिक आहे राकेश, त्या मधली पब्लिक काय सगळ्यांना बाजूला चल. अरे मधली पब्लिक सांगून जा, बाजूला व्हा चला. काय ओठा मधली पब्लिक आहे सगळी, चल. सर्व सेवा करा विकास झाला काय ते तुला काम करतोस तू पब्लिक होता का साहेब?
धन्यवाद. चला, मैदान क्रमांक 1 साठी या ठिकाणी मोरया नागाव हा संघ हजर होतोय. धन्यवाद मोरया नागाव. श्रीराम नवखर आपण चला. मैदान क्रमांक 1 साठी श्रीराम नवखर आपण चला. आपला प्रतिस्पर्धी संघ अर्थात मोरया नागाव हा मैदानावर उपस्थित होत असताना आपण पाहतोय. धन्यवाद मोरया नागाव आणि श्रीराम नवखार आपण चला. विनंती असेल आपल्याला. मैदान क्रमांक 2 वर देखील टायब्रेकरचा सामना पाहतोय. भैरवनाथ यशवंतखार वर्सेस बेलकडे या दोन संघातील खेळ. तदनंतर होणारा सामना पांडवादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान क्रीडा मंडळ पुतुबाईचा पाडा. लक्षात घ्या, एक वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल नवव्य खिडकी वर्सेस श्री काळभैरव स्पोर्ट्स वांदोली. आपण मैदान क्रमांक 1 साठी तयार राहायचं. या ठिकाणी आदरणीय राजेंद्रजी चेरकर, वरंडे ग्रामपंचायत सदस्य राजेंद्रजी चेरकर यांचा देखील या ठिकाणी आपण सन्मान होत असताना पाहतोय. आदरणीय राजेंद्रजी चेरकर, मी अनिल तुरे आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते हा सन्मान करायचा आहे. राजेंद्रजी चला, मैदान क्रमांक 1 साठी तर मित्रांनो, मैदान क्रमांक 1 साठी या ठिकाणी मोरया नागाव संघ उपस्थित होतो. श्रीराम नवकर आपण का थांबलात? श्रीराम नवकर संघ आपण या इकडे. आपण पाहतोय 3-5, बेलकडे 5 आणि यशवंत खार 3. टाय ब्रेकरचा सामना. अजय गायकवाड.
आदरणीय राजेंद्रजी चेरकर अर्थात अंदोची यांच्याकडून मंडळासाठी रोख 500 रुपयांची देणगी आलेली आहे. मंडळाभारी आहे. धन्यवाद राजेंद्रजी चेरकर साहेब. आपण मध्ये गर्दी करू नका प्लीज. एकतरी ट्रायब्रेकरचा सामना आहे, आमचा बोलण्याचा खरं तर त्या ठिकाणी त्रास होत असतो, कारण ट्रायब्रेकरचा सामना थोडासा शांत वातावरणामध्ये खेळावा लागतो. दोन संघातील आपण लढत पाहतोय, बेलकडे आणि यशवंत खार. यशवंत खार हा देखील एक नामांकित संघ आहे. आता मात्र टायब्रेकरवर हा सामना खेळ सुरू आहे आणि जवळपास आपण पाहतोय 5-7 अशा गुणफलकावर त्या ठिकाणी दोन्ही संघ पाहतोय आणि सामना मात्र त्या ठिकाणी संपलेला आहे. अर्थात विजयाचं पात्र ठरतोय तो म्हणजेच बेलकडे संघ. धावीर बेलकडे अभिनंदन आणि पराभूत होणारा संघ अर्थात भैरवनाथ यशवंत खार. चला मैदान क्रमांक 2 वर हजर व्हायचं आहे. पांडवादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान क्रीडा मंडळ पुतुबाईचा पाडा मैदान क्रमांक 2 वर चला. पांडवादेवी रायवाडी वर्सेस जय हनुमान क्रीडा मंडळ पुतुबाईचा पाडा मैदान क्रमांक 2 चा ताबा घ्या. या ठिकाणी मनोज पाटील मुन्ना आपण देखील व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. गर्दी करू नका प्लीज. मैदान क्रमांक 1 असेल, मैदान क्रमांक 2 असेल, तेथे प्लीज आपण एवढी गर्दी खूप मोठ्या प्रमाणावर आपण गर्दी केलेली आहे. चला प्रतिस्पर्धी संघ श्रीराम नवकार द्या, लावा 3 मिनिटं. श्रीराम नवकार संघ आपण उपस्थितीची नोंद केलेली आहे, तिथे हजर का होत नाही आहात? अरे केव्हाच आम्ही पुकारतोय आपल्याला. श्रीराम नवकार संघ आपल्या 3 मिनिटाच्या आतमध्ये मैदानावर यायचा, अन्यथा आपला संघ या स्पर्धेतून बाद होईल. एक आदर्श संघ नवकार संघ आहे, आम्ही आपला नेहमी आदर्श करतो. या लवकर नवकार संघ चालू सामना आपण पाहिला या ठिकाणी भैरवनाथ यशवंतकार वर्सेस धावीर बेलकडे या सामन्यामध्ये अर्थात हा सामना टायब्रेकरवर खेळला गेला. 5-5.
आम्ही निमंत्रित करतोय श्रीराम नवखार, आपण या लवकर. प्रतिस्पर्धी संघ त्या ठिकाणी मोर्या नागाव केव्हाचा उपस्थित झालेला आहे. मैदान क्रमांक 2 साठी पांडवादेवी रायवाडी वर्सेस जयहनुमान क्रीडा मंडळ बुधबाईचा पाडा. या ठिकाणी जयहनुमान क्रीडा मंडळ बुधबाईचा पाडा हा संघ मात्र उपस्थित झालेला आहे. पांडवादेवी रायवाडी आपण चला. नंतर होणारा मैदान क्रमांक 1 साठी सामना असेल. यशवंतकार संघाचा रोशन मडवी, रोशन मडवी.
अरे विकास गाव ते बाजूला करा मधली सुयोग थले. स्वयं सर सुयोग त्या सर्वांना बाजूला करा. काय काम करतोय? रोशन मडवी कुठे असाल तर स्टेजवर या. रोशन मडवी.
चला मित्रांनो, मैदान क्रमांक 1 वर या ठिकाणी श्रीराम नवखार संघ देखील उपस्थित होतोय. मोर्या नागाव वर्सेस श्रीराम नवखार मैदान क्रमांक 1 वर खेळला जातोय. तर मैदान क्रमांक 2 वर पांडवादेवी रायवाडी आपण चला. प्रतिस्पर्धी संघ जयहनुमान क्रीडा मंडळ बुधबाईचा पाडा हा संघ हजर झालेला आहे. तदनंतर मैदान क्रमांक 1 साठी होणारा सामना असेल नवी खडकी वर्सेस श्री काळभैरव स्पोर्ट्स वांदोली. मैदान क्रमांक.
रोशन मडवी या.
थोड्या वेळात येतो परत.
भैरवनाथ यशवंत खार संघाचा रोशन मडवी आपण यायचा आहे. चला, मैदान क्रमांक 2 साठी पांडवादेवी रायवाडी, आपण कुठे थांबलात? पांडवादेवी रायवाडी, आपण जिथे असाल तिथून हात वर करा प्लीज. आपण मैदानाकडे चला. धन्यवाद, धन्यवाद. पांडवादेवी रायवाडी हा संघ देखील मैदानाकडे या ठिकाणी आपण येत असताना पाहतोय.
खरा माणूस आहे रे हा.
या ठिकाणी विशाल राऊळ, आपण देखील व्यासपीठावर यायचं. विशाल राऊळ, नागाव, विशाल राऊळ.